नमस्कार, मी पल्लवी. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एक खास आणि गोड रेसिपी, रताळ्याचे घारगे. ही रेसिपी खूप पारंपरिक, पौष्टिक आणि एकदम छान लागते. हे रताळ्याचे घारगे खूप पौष्टिक आहेत आणि एकदम छान मऊ लुसलुशीत तयार होतात. चला तर मग खूप वेळ न घालवता या खास पारंपरिक रेसिपीला सुरुवात करूया. हे रताळ्याचे घारगे बनवण्यासाठी मी अर्धा किलो रताळी घेतलेली, लाल रंगाची रताळी घेतली आणि कुकरमध्ये चांगली उकडवून घेतली. उकडल्यानंतर लगेचच गरम असतानाच या रताळ्याची सालं काढून घेतली आणि एका परातीमध्ये घेऊन याला असं मॅशरने मॅश करून घ्यायचं आहे. या रताळ्यामधल्या चांगल्या सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. अर्धा किलोसाठी साधारण तीनशे ग्रॅम इतका मी गूळ घेतलेला आहे. गूळसुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे आणि रताळी गरम असतानाच गूळ घालून घ्यायचा आहे, म्हणजे चांगला पटकन विरघळला जातो. गूळ असा बारीक चिरून घेतल्यामुळे मिक्स होणार आहे. पण जर असं तुम्हाला वाटलं की लवकर गूळ मिक्स होत नाही आहे तर एक किंवा दोन चमचे पाणी यामध्ये घालायचं. हे बघा, अशा पद्धतीने मी दोन चमचे पाणी घालून घेतलेलं आहे, म्हणजे गूळ थोडासा मऊ होतो आणि हे मिश्रण छान मऊसूत तयार होतो. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण गूळ आणि रताळं चांगलं एकत्र करून घेतलेलं आहे. याचं पूर्णासारखं छान असं एकसारखं मिश्रण तयार झालेलं आहे. ही रेसिपी फक्त चवीला नाही तर या रेसिपीच्या मागे खूप साऱ्या भावना आहेत आणि आठवणींनी सुद्धा भरलेली आहे. आईच्या हातचा तो गोडवा, घरातला तो सुवास आणि त्या काळचा एक छोटासा या घारग्यांचा तुकडा, यामध्ये हे सर्व काही दडलेलं आहे. आता हे बघा, हे सगळं गूळ आणि रताळे छान एकत्र झालेले आहेत. तर त्यामध्ये आपण एक मोठा चमचा हळद घालून घेऊया. एक चमचा सुंठ आणि बडीशेपची पूड घालायची आहे. अर्धा चमचा मी वेलची पूड घालून घेतलेली आहे. आता हे सगळं आपण एकत्र करून घ्यायचं पुन्हा एकदा आणि यामध्ये जसं लागेल तसं पीठ घालून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ घालायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला खूप सारं गव्हाचं पीठ एकदम घालून घ्यायचं नाहीये, थोडं थोडं घालायचं, मिक्स करायचं आहे. रताळ्यांमध्ये आधीच पाणी असतं भरपूर प्रमाणामध्ये, त्यामुळे एक्स्ट्रा पाणी घालायची अजिबात गरज लागत नाही. हे आता रताळ्याच्या घारग्यांसाठी आपण चवीनुसार थोडंसं मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. आता गव्हाचं पीठ थोडं थोडं घालून असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने.
हे अजूनही मिश्रण पातळ वाटतंय, तर अजून यामध्ये मी थोडंसं गव्हाचं पीठ घालून घेते. साधारण ह्या अर्धा किलो रताळ्यांसाठी मला तीन वाट्या इतकं गव्हाचं पीठ लागलेलं आहे. सगळं पीठ मी एकदम घातलेलं नाही आहे, थोडं थोडं जसं लागेल त्या प्रमाणामध्ये मी इथे गव्हाचं पीठ घालून असं पीठ मळून घेणार आहे. आणि हे पीठ मळल्यानंतर खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही आपल्याला मळायचं नाही आहे. रोजची जी कणिक मळतो चपातीसाठीची त्या पद्धतीचंच मळायचं आहे. आपल्याला हे घारगे लाटून करायचं आहेत आणि भाजून घ्यायचं आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीचं मी हे पीठ मळून घेतलेलं आहे आणि यावरती आता आपण झाकण ठेवूया आणि एक पाचच मिनिट आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. त्याआधी यावरती मी एक चमचा तूप घालून घेते आणि पुन्हा एकसारखं असं करून घेते. तूप घातल्यामुळे हे रताळ्याचे घारगे एकदम छान मऊ लुसलुशीत बनतात. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हे चांगलं मळून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे पीठ मळून झाल्यानंतर अगदी पाचच मिनिट हे ठेवायचं आहे, कारण नंतर खूप जास्त वेळ जर आपण हे पीठ ठेवलं तरीसुद्धा या रताळ्याला पाणी सुटतं आणि पीठ पातळ होऊ शकतं. हे बघा, पाच मिनिट झालेले आहेत. पाच मिनिटानंतर आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून घेऊयात. हा पिठाचा हात लावायचा आहे, पिठाचा हात लावायचा आणि छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. अगदीच गरज वाटली तर पिठावरतीच आपल्याला हे घारगे लाटायचे आहेत. तर अशा पद्धतीने आता आपण हे पिठाचे गोळे केल्यानंतर लाटून घेऊया. लाटताना आपल्याला गरजेनुसार पीठ लावायचं आहे, तसेच लाटायचे नाही आहेत. रताळ्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मिनरल्स, फायबर्स असतात आणि खूप पौष्टिक असतात. त्याचाही एक मी व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. नक्की तो व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे रताळ्याचे फायदे तुम्हाला कळतील आणि रताळ्याचे हे घारगे तुम्ही नक्कीच बनवाल. तर हे बघा, अशा पद्धतीने हे घारगे असे पिठावरती लाटून घेतलेले आहेत आणि आता दोन्ही बाजूने छान सोनेरी रंगावरती आपल्याला हे घारगे भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला तेल आवडत असेल तर तेल लावून घ्या किंवा तूप आवडत असेल तर तूपसुद्धा तुम्ही लावू शकता. तर अशा पद्धतीने हे बघा, दोन्ही बाजूने छान सोनेरी रंगावरती हे घारगे भाजायचे आहेत. आणि हो, हे घारगे भाजत असताना गॅस मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे. खूप मोठ्या आचेवरती जर घारगे भाजले तर ते गुळाचे असल्यामुळे पटकन करपले सुद्धा जाऊ शकतात. त्यामुळे घारगे भाजत असताना लो टू मीडियम हीटवरतीच आपल्याला हे छान भाजून घ्यायचे आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने दोन्ही बाजूने छान खमंग असे भाजून घेतलेले आहेत, काढून घ्यायचे आहेत आणि थंड करून मगच डब्यामध्ये भरायचं आहे. तर याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा घारगे बनवूयात.
तर आजची ही पारंपरिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रताळ्याचे हे घारगे बनवायला खूप सोपे आहेत आणि खूप आरोग्यदायीसुद्धा आहेत आणि अगदी पारंपरिक. तुमच्या घरात आई असे घारगे बनवायची का हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीच्या मस्त नवनवीन पौष्टिक आणि पारंपरिक रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.